श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त घाणंदकरांचं मैदान सिद्धनाथ केसरी. आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी कुमारी अधिरा सागर मदने लेंगरे ही गाडी आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली कुमारी अधिरा सागर मधने लेंगरे या नावावरती नशिबात मोल. सुंदर अशी गाडी पळाली. उत्तम शेठ गवळी दैवली बदलापूर, किरण आप्पा महेश आप्पा कळगाव शाळगाव यांचा या ठिकाणी घरचा साज पळाला. सप्त हिंद केसरी भारत आणि रैना. सुंदर अशी गाडी पळाली. रैना आणि भारतची सुंदर गाडी आणली भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी. ते आजच्या मैदानाचे सात नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त घाणंदकरांचं मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न शिवान सुहास पाटील आशीर्वाद स्टील लिंब तासगाव ही गाडी आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न सुहास पाटील आशीर्वाद श्री लिंब लिंबकरांचा झेल्या आणि त्याच्यावर पळाला डोराळेकरांचा बावऱ्या. सुंदर अशी गाडी पळाली. झेल्या आणि बावऱ्याची सुंदर गाडी आणली बबन ड्रायव्हर रेणावीकरांनी. ते आजच्या मैदानाचे सहा नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य मैदान सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त घाणंदकरांचं मैदान आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचा मानकरी ठरली गाडी तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी अनिल शेठ माने घरणिकी मामावाचे अर्थमोस पोकलँड वाला माळशिरस ही गाडी आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली. बाळासाहेब माने घरणिकी आणि मामाबाचे अर्थमुळस पोखल्यांवाला माळशिरस यांचा या ठिकाणी चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा राजा आणि त्याच्यावर पाला शरदभाऊ पोरकर यांचं काळी नाशिकचा आशिक विराट बाय. सुंदर अशी गाडी पळाली. राजा आणि विराटची सुंदर गाडी आणली. या बैलगाडी क्षेत्रातला दुसरा कवळा लुचलुचीत ज्या ड्रायव्हरची ओळख आहे असा भैया ड्रायव्हर बांबवडेकरांनी ते आजच्या मैदानाचे पाच नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य मैदान श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त घाणंदकरांचं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी जहरमान प्रसन्न शौर्य शरद शेठ माने देवीखिंडी थैमान ग्रुप साखरवाडी आई तुळजा भवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम बिहापूर ही गाडी आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली. जय हनुमान प्रसन्न शौर्य शरद माने देवीखिंडी थैमान ग्रुप साखरवाडी यांचा या ठिकाणी बावऱ्या पळाला आणि त्याच्यावर मा तुळजाभवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम वियापू यांचा या ठिकाणी बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पळाला. सुंदर अशी गाडी पळाली. बावरे आणि बाब्याची सुंदर गाडी आणली ओंडच्या अमरताथेने. ते आजच्या मैदानाचे चार नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य मैदान सकाळपासून संपन्न झालं श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त घाणंदकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील दोन आणि तीन नंबर तीन आणि दोन नंबरचे मानकरी दोन गाड्या सामना विभागून या ठिकाणी नंबर दिला जातोय. त्याच्यामध्ये तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी मायाका प्रसन्न सचिन शेठ गाडे गाडेवाडी अशोक शेठ पाटील पिंपरी ही गाडी आजच्या मैदानातील दोन आणि तीन नंबरची मानकरी ठरली. आणि दोन आणि तीन नंबरसाठी दुसरी गाडी तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड ही गाडी आजच्या मैदानातील दोन आणि तीन नंबरची मानकरी ठरली.
सुंदर अशा दोन गाड्यात या ठिकाणी सामना निकाल झाला. त्या गाड्या या ठिकाणी दोन आणि तीन नंबरचे मानकरी ठरले. त्यातली पहिली गाडी तास क्रमांक दोन वरून धावली गाडी मायका प्रसन्न सचिन शेठ गारे गारेवाडी अशोक शेठ सावंत पिंपरी. सुंदर अशी गाडी पळाली मोर्या ज्वेलर्स घनसोली सचिन शेठ गारे गारेवाडी अशोक शेठ पाटील पिंपरी यांची या ठिकाणी बुलेट नऊ हजार नऊ आणि त्याच्यावर पाला भरनाथ प्रसन्न सरपंच जावेद या मल्ला तांबे तांबेकरांचा सर्जा. सुंदर अशी गाडी पळाली बुलेट नऊ हजार नऊ आणि सर्जाची सुंदर गाडी आणली शुभम ड्रायव्हर राजमाचीकरांनी. आणि दुसरी गाडी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली कुमारी वैष्णवी मोहन मध्ये एम एम ग्रुप पेठ पेठकरांचा राजा आणि त्याच्यावर पाला आई एकविरा प्रसन्न अरुण शेठ पाटील नाना प्रधान गोड गोटकरांचा छोटा सर्जा. सुंदर अशी गाडी पळाली राजा आणि सर्जेची. सुंदर गाडी आणली बबलू चाचेने. त्या दोन गाड्या या ठिकाणी दोन आणि तीन नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य मैदान श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त घाणंदकरांचं मैदान आणि ओरिजिनल सिद्धनाथ केसरीचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी. ना भूतो ना भविष्य, मालकाला अपेक्षा होती एकाकडून आणि करून दाखवलं एकाला, असं आजच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न डॉक्टर रवी नमिता माणिक शेठ गायकवाड मथुरा परमास चिंचाळे ही गाडी आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे कुमार अवतार पवार जालना बापू शेठ आंबेकर वडकी पुणे यांचा या ठिकाणी अर्जुन पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला सागर शेठ कटरे कटरेवाडी Ghanand V audio power plus family Aradhana बार खरसुंडी यांचा बाब्या. सुंदर अशी गाडी पळाली अर्जुन आणि बाब्याची सुंदर गाडी आली ऑलराऊंडर अप्पा ड्रायव्हर कारुंडकरांनी. ते आजच्या मैदानाचे एक नंबरचे मानकरी ठरले. विजेत्या साथी बैलगाडी मालकाचं चालकाचं आयोजन.